नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मागे गटारीची व्हिडिओ मी टाकली होती, तर त्याच दिवशी आम्ही मटण आणलं होतं आणि त्या मटणाचं काही अंशी भाग जो आम्ही खूप असं म्हणजे वाटण वगैरे घालून काला खोबरा वगैरे टाकून सुकं केलं होतं. तर काही मटण ठेवलं होतं पिवलं खाण्यासाठी, कारण तो नंतर पण खाता आला असता, पण सेपरेट त्याचं कालवण बनवलं होतं, कारण माझ्या बहिणीला ती खायची इच्छा होती आणि ती जास्त येलोवाला चिकन म्हणजेच हळदीचं चिक मटण जास्त खातं. त्याच्यामुळं मग तिच्यासाठी वेगळं काढून वेगळं बनवायला लागलं. तर ती व्हिडिओ मी तुम्हाला इथे शेअर केलेली आहे. खूप छान लागतं आणि हळदीचं मटण आयुर्वेदिक पण असतं, म्हणजे टेस्ट असते आणि औषधी पण असतं. औषधी इन the sense आपण जे मसाले किंवा वाटण वगैरे टाकून जे चिकन मटण बनतो तो टेस्टी तर लागतो, पण तितका उपयुक्त नाही ठरत जितका मटण हळदीवरचा असतो. टेस्ट वाईज एकदम ओके लागतो. आणि तुम्ही वाटणाचं चिकन, माझ्या तोंडातून खूप आधीपासून चिकन चिकन आले, तर ते सारखं चिकनच येते. तर मी हे कुकरला लावलं होतं तिच्यासाठी हळद वगैरे घालून. आणि हे ते गटारीचं होतं मटण. तर व्हिडिओ आपली संपलेली आहे. चॅनलवर नवीन आल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि ही फक्त जस्ट तुम्हाला बोलायचं होतं म्हणून मी ही व्हिडिओ केली. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.